मी ज्यांना आपलं समजत होतो ना, आज कळालं, ज्यांना मी आपलं समजत होतो ते आपले नाहीत, फक्त आपलेपणाचा दिखावा करत होते. अरे ज्यांच्यासाठी हाडाचे काड, रक्ताचं पाणी केलं, रात्रंदिवस रात्र पाहिली नाही, दिवस पाहिला नाही, त्यांच्यासाठी रात्रंदिवस पळपळ करीत होतो. आज माझ्यावर वेळ आली तर मला सोडवायला कोणी नाही. तुमचा आमचा भ्रम आहे मायबापा हो, की भाऊ माझा, बहीण माझी, माझे पाहुणे रावणे, हा भ्रम कुठेतरी निघून गेला पाहिजे. या जगामध्ये तो परमात्मा सोडला ना, तो परमात्मा सोडला तर आपलं कोणीच नाही हो, कोणीच नाही. चित्रकूट नावाचं पर्वत आणि त्या चित्रकूट नावाच्या पर्वतावरती गजेंद्र नावाचा हत्ती राहायचा. गजेंद्र फार मोठा परिवार त्या गजेंद्राचा. आणि गजेंद्राची कथा म्हणजे तुमची आमचीच कथा आहे बरं का. गजेंद्राची कथा म्हटल्यावर म्हणताना गजेंद्राचंच सांगायले, हे तुमचं आमचं आहे. त्या गजेंद्राचा फार मोठा परिवार महाराज, त्या गजेंद्राचा असंख्य पत्न्या, असंख्य मुलं बाळ महाराज. आणि महाराज तो गजेंद्र त्या संसारामध्ये रममान झाला आणि महाराज संसार करू लागला. ज्या वेळेस उन्हाळ्याचे दिवस आणि त्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गजेंद्राने महाराज स्नान करण्याची इच्छा झाली. सगळ्या पत्न्याला, मुलायला, नातवायला घेऊन गजेंद्र महाराज त्या चित्रकूट पर्वतावरती एक सरोवर होतं, त्या सरोवरावरती महाराज गजेंद्र नावाचा हत्ती त्याच्या पत्न्याला सोबत घेऊन गेले. गेल्याच्या नंतर महाराज आपल्या पत्न्याला तो गजेंद्र नावाचा हत्ती सोंडेनं महाराज स्नान घालत होता, सोंडेनं पाणी टाकत होता. त्यांची जलक्रीडा चालू होती. आणि चालू असताना गजेंद्राला माहीत नव्हतं की या सरोवरामध्ये आपला शत्रू आहे, नक्र राहतो, मगर राहते. गजेंद्राचा महाराज जलक्रीडा करत असताना आपल्या पत्न्याच्या अंगावर पाणी टाकत असताना, सोंडेनं मुलाच्या अंगावर पाणी टाकत असताना गजेंद्राचा पाय त्या सरोवरामध्ये पडला. नकराला तेवढंच पाहिजे होतं. पाय पडल्याबरोबर नकराने पाय धरला, सररररररर वडीत महाराज त्याला त्या सरोवरामध्ये नेलं. सरोवरामध्ये सोडण्याचा प्रयत्न करीत होता गजेंद्र, सुटत नव्हता. बघता बघता 1 2 3 नाही 28 महिने दोघांचं युद्ध चाललं. 28 महिने. शेवटी नक्र हा जलचर प्राणी, हत्ती हा भूचर प्राणी. 28 महिन्याच्या नंतर महाराज लक्षात आलं, आता आपल्याला याच्याबरोबर युद्ध करणं अशक्य. गजेंद्राने आपल्या लेकरा बाळांना बोलवायला सुरुवात केली, अरे मला मदत करण्याकरता या लवकर, आता हा नक्र मला आटपत नाही.
लेकरं जाणार मदतीला, तितक्यात महाराज त्या लेकराच्या माईनं अडवलं, बस झालं म्हणले जाऊ नका. आता तुमचे वडील म्हातारे झालेत, पिकलेलं पाणी आज न उद्या गळून पडणारच आहे. अजून तुम्हाला जग पाहायचं राहिले, मुलं, पत्नी, लेकरं बाळ, थांबा. गजेंद्र महाराज कानाने ऐकत होता, अरे माझे मुलं मदतीला आलेत, पत्नी येऊ देत नाहीत, आता कोणी माझ्या मदतीला येईन. गजेंद्राचा भ्रम निघून गेला. अरे गजेंद्र म्हणला, मी ज्यांना आपलं समजत होतो ना, आज कळालं ज्यांना मी आपलं समजत होतो ते आपले नाहीत, फक्त आपलेपणाचा दिखावा करत होते. अरे ज्यांच्यासाठी हाडाचे काड, रक्ताचं पाणी केलं, रात्रंदिवस रात्र पाहिली नाही, दिवस पाहिला नाही, त्यांच्यासाठी रात्रंदिवस पळपळ करीत होतो. आज माझ्यावर वेळ आली तर मला सोडवायला कोणी नाही. तुमचा आमचा भ्रम आहे मायबापा हो, की भाऊ माझा, बहीण माझी, माझे पाहुणे रावणे, हा भ्रम कुठेतरी निघून गेला पाहिजे. या जगामध्ये तो परमात्मा सोडला ना, तो परमात्मा सोडला तर आपलं कोणीच नाही हो, कोणीच नाही. हा भ्रम आहे.
हो बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
प्रत्येकाला भ्रम आहे महाराज. भाऊ माझा, बहीण माझी, आई वडील माझे, पण ऐका, शेवटच्या श्वासाला हे एकही आपल्या सोबत नसतात, एकही सोबत नसतात. आपल्या जीवनामध्ये आपल्याकडे सुख असू द्या, आपल्याकडे सत्ता असू द्या, आपल्याकडे पैसा असू द्या, हे सगळं जग आपल्यासाठी आहे महाराज. एकदा का आपले महाराज आपली सत्ता निघून गेली, आपल्या जवळला पैसा गेला की आपले म्हणणारे आपोआप हळूहळू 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 बाजूला जातात महाराज. हा तुमचा आमचा भ्रम आहे महाराज. बऱ्याच जणांना वाटतं माझे पाहुणे रावणे फार मोठाले, माझ्या ओळखी फार मोठमोठाल्या सोबत आहेत. पण एक लक्षात ठेवा, किती मोठाले पाहुणे रावणे असू द्या, किती मोठाल्या महाराज ओळखी असू द्या, महाराज म्हणतात सोडविना राजा देशीचा चौधरी, अनेक सोयरी भली भली. हे तोपर्यंतच आपले जोपर्यंत आपला खिसा गरम आहे तोपर्यंतच आपले. आपला खिसा गार झाला, अरे जब लग अपने पल्लो में पैसा लोग सलाम करे. आपला पैसा निघून जाऊ द्या, अपना पैसा निकल गया कोई ना मीठा बोले. अरे आपल्याकडे पैसे नसल्यावर प्रेमानं शब्दही आपल्याला कोणी बोलत नाहीत. हा भ्रम आहे तुमचा, हा भ्रम आहे. ना भाऊ कुणाचा ना बहीण कुणाची. महाराज मग आपलं कोण आहे या जगामध्ये? आपल्या या जगामध्ये तो परमात्मा सोडता आपल्या या जगामध्ये कोणी.
मेरे राम, मेरे राम, मेरे राम, मेरे राम, तेरा नाम एक साचा दूजा न कोई, सुख के सब साथी दुख में न कोई.
मेरे राम मेरे राम तेरा नाम एक साचा दूजा न कोई. सुख के सब साथी दुख में न कोई. जीवन आणि जानी छाया, झूठी काया झूठी माया, फिर काहे को सारी उमरिया.
हो पाप की डगरी रो,
सुख के सब
साथी दुख में ना कोई, सुख
के सब साथी दुख में ना कोई. मेरे राम
मेरा
तेरा नाम
एक सच्चा दूजा कोई, सुख के सब साथी दुख में ना कोई.
गजेंद्राच्या डोळ्यातून पाणी होतं, पाणी येत होतं. गजेंद्र विचार करत होता, अरे नाही रे नाही कुणाचे कुणी, बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे.
मेऱ्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे.
महाराज हे काय आहे? ही सर्व माया आहे, माया, ही सर्व माया आहे. तुम्हाला वाटतं हा माझा तो माझा, ही सर्व माया आहे. इस माया के कारण शुकदेवने उदरी माया त्यागी रे. ही सगळी माया आहे महाराज. हा माझा तो माझा तो.
तुम्हा मला भ्रम आहे, सुखामध्ये सगळे आपले असतात. एक सांगू, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवल्या पाहिजे. या जगामध्ये सत्य फक्त परमात्मा आणि या जगामध्ये सत्य त्या परमात्म्याचं नाव, ह्या दोनच गोष्टी सत्य सांगितलेल्या आहेत. ह्याच गोष्टी आपल्या सोबत येणाऱ्या. मुलं बाळं पत्नी नातू हे सगळं या ठिकाणी राहणारे. म्हणून कमवायचं असेल तर हे धन कमवा, जे धन कधी न चोरी जाणार हे धन कमवा. जे धन कधी चोरी जात नाही, चोर त्याला घेऊन जाऊ शकत नाही, ते धन तुम्हाला तुमच्या सद्गुरूकडूनच मिळल्या जाईल. पहा कबीरदाजीला विचारा ना महाराज, एका ठिकाणी तर गोड वर्णन आहे. पहा, धन कमवा कुठलं? पायो जी मैने राम रतन धन पायो, पायो जी मैने राम रतन धन पायो,
पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो।
वस्तु अमोलिक दी मेरे सदगुरु, वस्तु अमोलिक दी मेरे सदगुरु, कृपा कर अपनायो.
पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो।
धन कमवा, धन कमवत असताना राम नामाचं धन कमवा, बाकी धन हे लुटल्या जाईल, चोरल्या जाईल. ऐका ना, बाकीचं धन येऊन चोर घेऊन जातील, पण राम नामाचं धन हे कधी न चोरी होणार आहे. आणि ऐका, हे धन दररोज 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 वरचीवर वाढल्या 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 जातं, म्हणून हेच धन कमवा. जन्म जन्म की पूंजी पाई,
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 जग में सभी घुमायो, पायो जी मैंने
राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, जी मैंने राम रतन धन पायो.
जीवनामध्ये धन धन सांगितलं, हे धन कमवा, भगवंताच्या नामाचं धन. पायोजी मैने राम रतन धन पायो, पायोजी मैने राम रतन धन पायो. वस्तु अमोलिक दी मेरे सदगुरु, कृपा करहु अपनायो. पायोजी मैने राम रतन धन पायो. गजेंद्राच्या लक्षात आलं, जे धन कमवायला पाहिजे होतं ते धन कमविलं नाही, व्यर्थ जीवन घातलं ह्या संसारामध्ये, या लोकांची सेवा करण्यामध्ये. मला खरी ज्याची सेवा करायला पाहिजे होती त्याची सेवा केली नाही, पण देवा चुकलं माझं, चुकलं. पश्चाताप झाला. गजेंद्रानं ज्या सरोवरामध्ये होता त्या सरोवरामध्ये एक कमळाचं फूल होतं, ते कमळाचं फूल आपल्या सोंडेमध्ये उचललं, जगाच्या मालकाचं नाव घेतलं आणि आकाशामध्ये फेकलं. देव जेवायला बसलेले होते, लक्ष्मी माता वाढत होत्या. कमळाचं फूल देवापाशी येऊन पडलं. लक्षात आलं लक्ष्मी मातेला कुठला तरी भक्त संकटामध्ये. लक्ष्मी मातेनं विचारलं, प्रभू कोण्या भक्तावरती संकट आलं? हा लक्ष्मीपाशी म्हणले, ती म्हणूस तर गजेंद्रापाशी गेले. हा कहे लक्ष्मी, ती कहे गजराज. गजेंद्राच्या जवळ गेले, गजेंद्राला सोडवलं, नकराचा वध केला आणि गजेंद्राला आपल्या सोबत नेत असताना नकराने तक्रार केली, देवा मला इथं ठेवायले आणि गजेंद्राला घेऊन चालले, असा अन्याय का? देवानं सांगितलं, माझ्या भक्ताला त्रास देतो, महाराज नकर हुशार होता, नकर काही कडा तिकडा होता का नानशीचा होता. नकर म्हणला मी आता उद्या सकाळी प्रेसवाल्याकडे जाणार, मीडियावाल्याकडे जाणार आणि मीडियावाल्याला सांगणार देवानं माझ्यावर अन्याय केलाय, अत्याचार. देव म्हणले अरे माझ्या भक्ताला त्रास द्यायला लागल्यावर तुला तुझा वध नाही करायचं, तुला मारायचं नाही, काय करायचं? ते म्हणला देवा गजेंद्र हा भगवत भक्त आहे आणि जर देवाची प्राप्ती करायची असेल तर अगोदर कोणाचे पाय धरावे लागते? संताचे. तुम्ही शास्त्र सांगतो देवा हरी प्राप्तीशी उपायन धरावे, म्या गजेंद्राचा पायच धरला होता देवा. देव म्हणले हे जरा चॅप्टर दिसायले नानशीचा आहे ना गजेंद्र नकर. हा म्हणले बाबा. आणि ते म्हणला जर देवा मला नाही नेलं, हा मी जिकडं तिकडं मी लगेच प्रेस बोलवणार आणि लगेच मुलाखत देणार आणि लगेच तुमच्या नावाची चर्चा. देवाला वाटलं जाऊ देवा बदनाम केल्यापेक्षा चला आपलं. हां देव म्हणजे चल रे बाबा बदनाम नको करू. आधीच लोक ह्या मीडियाला भ्याले, तर कॅमेरा पुढं दिसलं की लोक म्हणतात कॅमेरा इकडे तिकडे गेला की मग लोक पुन्हा झाले राक्षस. आणि उपकार आहेत महाराज ह्या कॅमेऱ्याचे तुमच्या आमच्यावर. हिच्यात सगळं कैद होतं, त्याचं नावच काय आहे? क्या मेरा. काय नाव त्याचं? हा बाप्पा, क्या मेरा, सब कुछ तेरा, तू जैसा करेगा वैसा तेरा, क्या मेरा. आणि आता आपल्या सप्ताहामध्ये शूटिंग सुरू आहे आपल्या कथेची, आपल्याला यूट्यूबला पाहायला भेटणार आहे. पहा ना, माणूस असू नसू पण हे महाराज राहतं ना, शूटिंग असेल फोटो असेल, ही एक आठवण म्हणून राहते. हं, चांगलं काम आहे महाराज कॅमेराचं. गजेंद्रालाही सोबत घेतलं, नकरालाही सोबत घेतलं आणि भगवंत महाराज आपल्या नगरीमध्ये गेले, आपल्या वैकुंठ लोकामध्ये गेले. ऐका, शुकाचार्य सांगतात राजाला, राजा ऐक, जर देव पशुपक्षी.